जरी आज मी हा माझा अंत नाही, विजलो जरी हा मी आज हा माझा अंत नाही, पेटून उठेन पुन्हा हे सामर्थ्य नाशवंत नाही. हे आमच्या फापाळे सरांनी तीस वर्षापूर्वी शिकवलेली कविता पुन्हा एकदा मी त्यांना समर्पित करून आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने जमलेले व्यासपीठ, हसमुख असणारे माझे विद्यार्थी मित्रांनो आणि उद्याचं उज्ज्वल भविष्य असणारे नागरिक, सर्वप्रथम मी माझा परिचय करून देऊ इच्छितो. माझं वय वर्ष त्रेचाळीस, इंडियन आर्मीमध्ये मी ॲज अ सुभेदार या पदावर कार्यरत आहे. कहाणी अतिशय अशी दृष्टीत आहे. माझे वडील त्या ठिकाणी बसलेले आहेत, ते एक शेतमजूर म्हणून चाळीस वर्षापूर्वी डोळासने या ठिकाणावरून आंबी तुम्हाला या ठिकाणी आले होते आणि त्या व्यक्तिमत्वाने मला त्यावेळेस सांगितलं की इंडियन आर्मी जॉईन करायचं आहे. माझ्यापूर्वी ज्या व्यक्तिमत्वाने सांगितलं त्या पद्धतीचाच मी केवळ सर्वसाधारण साठ सत्तर टक्केचा अवरेजचा स्टुडंट, परंतु जोपर्यंत आपला उद्देश, आपला एम जीवनामध्ये नाही आहे तोपर्यंत आपण उद्दिष्ट आपलं गाठू शकत नाही. लास्टचे विद्यार्थी, आपला आवाज येतोय माझ्याकडे? तर माझा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपला उद्देश हा नेहमी एकनिष्ठ असायला पाहिजे. त्यानंतर दुसरा येतो की त्यासाठी लागणारे कष्ट, त्या ठिकाणी लागणारे परिश्रम. ज्या वेळेस आपण पाण्यामध्ये बुडतो आणि आपल्याला ऑक्सिजनची गरज लागते, त्या सामर्थ्यासाठी, त्या सामर्थ्यवाने आपण त्या यशासाठी मेहनत करणं गरजेचं असतं. आमच्या इंडियन आर्मीमध्ये जेव्हा आम्ही लढायला जात असतो ना, तेव्हा एक फार मोठं वाक्य लिहून ठेवलेलं असतं, निश्चय कर की अपनी जीत हो, निश्चय कर की अपनी जीत हो. पता नहीं होता कि हमें आज कितना मुकाबला करना पड़े, किस गोली पे किसका नाम लिखा रहेगा, लेकिन ये पता होता है कि निश्चय कर की जीत अपनी होगी. परिस्थितीमध्ये आम्ही जन्माला आलो, अतिशय गरीब परिस्थितीमध्ये आम्ही जन्माला आलेलो होतो. त्या परिस्थितीमध्ये मात करून शिक्षणामधून आपण आपल्या परिवाराला कशा पद्धतीने काढू इच्छितो, त्यासाठी लागणारे गुण तुमच्यामध्ये आहे. अतिशय अशा प्रकारचे गुरुवर्य या ठिकाणी लाभलेले आहे. माझे चुलते सुद्धा या ठिकाणी आपले सेवारत काकड सर यांनी या ठिकाणी आपली सर्व्हिस दिलेली आहे. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे, जीवनामध्ये उद्देश ठेवा, आपली नैतिकता, या गोष्टी कदाचित मी बोलायला पाहिजे की नाही मला माहिती नाही आहे. आपल्याला गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड ये या गोष्टीपासून दूर राहा, मोबाईलपासून दूर राहा. एक मिनिट मित्रांनो, ज्यांना आवाज येत येत नसेल त्यांनी उठून जाऊ शकता. लास्ट विद्यार्थी आहे, जीवनामध्ये यशस्वी व्हायचे एकच आहे की परिश्रम करावाच लागेल आणि परिश्रमासाठी लागणारे ध्येय आपण निश्चितपणे कराल. माझ्या समवेत रमेश साबळे साहेब आहे. आम्ही मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो, आम्ही दोघे अतिशय गरीब परिवारातून आलेलो. अतिशय मोलमजुरीचं म्हणजे आईवडील काम करायचे आणि दहावीच्या वेळेस कोटमारा धरण आपण पाहिलेलं असेल, त्या कोटमाराच्या धरणाचे अठराशे मीटरचं जो रनिंग आहे त्या स्पीडने आम्ही काढायचो. कारण की आम्हाला माहिती होतं की या गरिबीतून जर कोणाला काढायचं असेल तर आम्हीच आमची गरिबी दूर करू शकतो. मी आज तुम्हाला ॲज अ दोन स्टार लावून तुमच्यासमोर व्यक्तिमत्व बोलतो, ते आपण सुद्धा I P S I S officer बनू शकता. चांगल्या पद्धतीचा अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचा चांगले नागरिक बना, आईवडिलांचा आदर सन्मान ठेवा आणि परीक्षेला जाताना परीक्षेचे नवीन उद्देश, कशा प्रकारची प्रश्नपत्रिका आहे तेही व्यवस्थित लिहा. एन सी सी जॉईन करा. भारतीय सेना ही चांगली आणि अतिशय योगदायी असली परिस्थिती निर्माण करून देणारी व्यक्तिमत्व आहे, तर त्यामध्ये जॉईन होण्यासाठी आपण अग्निवीरमध्ये जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी असणारी लेखी परीक्षा आपण व्यवस्थितरित्या पार करू शकता. त्यानंतर लेखी परीक्षा झाल्यानंतर आपलं मेडिकल होतं आणि मेडिकल झाल्यानंतर आपण इंडियन आर्मीमध्ये जॉईन होता ॲज अ ऑफिसर.